सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली. यावेळी भाजपचे रायगड जिल्हा सरचिटणीस वैकुंठ पाटील व कार्यकर्त्यांनी वाशीनाका उड्डाणपूल, डोलवी अंडरपास आणि खरोशी दुरशेत आंबिवली बळवली वाशीनाका कांदेपाडा वडखळ येथे सर्व्हिस रोडची मागणी केली. वाहतूक कोंडी, अपघात आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी या सुविधा तातडीने आवश्यक असल्याचे पाटील यांनी सांगितले. मंत्री भोसले यांनी लवकरात लवकर अंडरपास व सर्व्हिस रोडचे काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रलंबित कामे जलद गतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न होईल. तसेच खारपाले नागोठणे परिसराचा डीपी प्लॅन बदलण्याचा प्रस्तावही विचाराधीन असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
बरीचशी कामं पूर्णत्वाला गेलेली आहेत. आज साधारण नव्वद पंच्याण्णव टक्के हायवेचं काम होत आलेलं आहे. काही ठिकाणी थोडंफार एजन्सीज नीट नव्हत्या, काही ठिकाणी नैसर्गिक ह्याच्यामुळं कामं लांबली, काही ठिकाणी लँड ॲक्विजिशनमुळं कामं लांबली, अशा काही अडचणी आहेत. आज मानगाव, इंदापूर वगैरे इथले जे आहेत तिथं थोडा उशीर लागणार आहे तिथली कामं व्हायला, कारण त्यांचे टेंडर जे आहेत ते जरा उशिरा झाले. त्यामुळे आज तिथं नवीन एजन्सी दिल्या तर आपण ज्या कामं सुरू केलीत, रेल्वे ओव्हरब्रिज असतील, बायपास असेल, हे सगळं जे आहे हे आता अंतिम याच्यामध्ये आलं आहे. आणि याच्या पलीकडं सांगतो, याच्या पलीकडं सुद्धा जी कामं पूर्वीच्या ह्याच्यातनं राहून गेली, मग आता ज्या ठिकाणी आपण उभा आहे इथं त्यांना व्हेकल अंडरपास पाहिजे. मागं आम्ही चिता, बरोबर ना गाव, चिते, चितेच्या इथं आम्ही थांबलो, तिथं त्यांची सर्व्हिस रोडची आणि व्हेकल अंडरपासची मागणी होती. तिथले ही कामं पुढचा आपण नॅशनल हायवेनं एक उरलेला याचा आपण हे केलेलं आहे. साधारण तो आणखीन एक दोनशे कोटीचा कार्यक्रम होणार आहे, तो गडकरी साहेबांकडं नॅशनल हायवेवाल्यांनी पाठवून दिलाय मंजुरीला. त्याच्यामध्ये परशुराम घाटाचं वायाडक्ट सुद्धा आपण हे पण लक्षात घ्या, परशुराम घाटामध्ये ॲक्सिडेंट होतात, ते डोंगर सारखा कोसळतो, तिथं बरेच हे होतं, त्यामुळे मधल्या अधिवेशनात पण हा विषय झाला होता. परशुराम घाटाचं नवीन वायाडक्टचा सुद्धा सर्वे करून आपण गडकरी साहेबांकडे पाठवलं. हा दौरा येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये मुंबईहून येणाऱ्या आपल्या कोकणवासियांना हा रस्ता मुंबई गोवा हायवे सुस्थितीमध्ये त्यांना मिळावा, त्याच्यावर वाहतूक कोंडी होऊ नये, खड्डे वगैरे काही असेल, सर्व्हिस रोडच्या दुरुस्त्या असतील, या नुसत्या कागदावर किंवा नुसतं मुंबईमध्ये बसून आम्हाला करायच्या नाहीत. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या स्पष्ट सूचना आहेत की हा अनेक वर्षापासून रखडलेला प्रकल्प आपल्याला आता शेवटच्या ह्याच्यामध्ये आलाय, हा लवकरात लवकर पूर्ण करायचा आहे. पण त्याच्या आधी सुद्धा गणेश उत्सव महत्त्वाचा आहे. कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा सण हा गणेश उत्सव असतो, त्यामुळे त्यासाठी त्याच्या नियोजनासाठी आजचा दौरा आपण ठेवला.
गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले आज या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी बघितलं. खरं बोललं तर पेण विधानसभा क्षेत्रामध्ये नॅशनल हायवेचे मोठे प्रश्न या ठिकाणी आहेत. आपण पाहिलं, सुरुवात केली तर वरेशीला व आपल्या खरोशी गावाला त्या ठिकाणी सर्व्हिस रोड नाही आहे, त्या ठिकाणी दुरशेत गावाला सर्व्हिस रोड नाही, त्या ठिकाणी बळवली गावाला सर्व्हिस रोड नाही आहे. आता आपण इथे बघितलं तर आज वाशी नाक्यावर सुद्धा अंडर अंडरपास पाहिजे, परंतु तो सुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. वडखळ गावाची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे आणि कांदेपाड्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे. आपण पाहिलं तर वडखळ गावामध्ये जो सर्व्हिस रोड जातो त्या सर्व्हिस रोडला कोणी मालक नाही आहे आणि त्या सर्व्हिस रोडवर आज जी काय परिस्थिती आहे त्याच्यामुळे वडखळ परिसरातील बाराशे विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षणाला पेणमध्ये येत असतात आणि त्यांची सुद्धा खूप मोठी अडचण या ठिकाणी होत आहे. आणि हे सगळं पाहता पूर्णपणे पुढे खारपाले बघितलं, कासू बघितलं, पांडापूर बघितलं, नागोठण्यापर्यंत आज डी पी प्लॅन बदलायची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणचे सर्व रस्ते पूर्ण होतील असं ठोस आश्वासन सन्माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलं आहे. परंतु या पेण तालुक्यातील मंडळींची गेल्या पाच ते दहा वर्षापासून ज्या ज्या काही मागण्या आहेत त्या प्रलंबित मागण्या आहेत, आता निश्चितपणे येत्या काळामध्ये या मागण्या पुरतील असा ठाम विश्वास या ठिकाणी मंत्री महोदयांनी दिला आहे.